नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी शेतकरी मित्रांनो, कांदा निर्यात बंदी संदर्भात आहे. कांदा निर्यात बंदी उठण्याची शक्यता काय आहे, सविस्तर संपूर्ण महत्त्वाची बातमी थोडक्यात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच कळकळीची विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जोसला बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. आताच्या क्षणाची आलेली सर्वात महत्त्वाची आणि मोठी धक्कादायक बातमी आहे, कांदा निर्यात बंदी उठणार काय, त्या संबंधीची सविस्तर संपूर्ण महत्त्वाची बातमी थोडक्यात संपूर्णपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कांदा निर्यात बंदी उठणार त्या संबंधीची ही महत्त्वाची बातमी असल्याकारणाने शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि बफर स्टॉकसाठी सरकारने आतापर्यंत खरेदी केलेला कांदा किती आहे काय नाही त्या संदर्भात सुद्धा लाईव्ह अपडेट आपण जाणून घेत आहोत. चला तर मित्रांनो, काय आहे सविस्तर संपूर्ण बातमी शेवटपर्यंत नक्कीच बघा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला <coughs> सबस्क्राईब करून जोसला बेल आयकॉन म्हणजे घंटा नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. चला तर सुरुवात करूया. करू शकता शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकार म्हणजेच मोदी सरकारने कांदा निर्यात बंदी उठवण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. काल रोजी दिवसभरामध्ये सध्या सोशल मीडियावर सध्या प्रचंड अशी व्हायरल न्यूज होती आहे, कांदा निर्यात बंदी उठणार असल्याची शक्यता. या ठिकाणी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी नाशिकच्या दौऱ्यावर येत असताना त्याचपूर्वीच या ठिकाणी त्याच्या अगोदरच या ठिकाणी निर्यात बंदी उठण्याची शक्यता वर्तवण्यात जात आहे. कांदा निर्यात बंदी उठेल का नाही हे अजून अद्याप या ठिकाणी फिक्स झाले नाही, परंतु उठण्याची शक्यता वर्तवली गेली आहे. तुम्हाला काय वाटतं, कांदा निर्यात बंदी उठेल का? कारण की येणाऱ्या काही दिवसामध्ये राज्यभरामध्ये या ठिकाणी लोकसभाची निवडणुका लागणार आहे, त्यामुळे या त्याच पार्श्वभूमीवर कांद्याची निर्यात बंदी उठेल का? आता कांद्याची निर्यात बंदी उठल्यानंतर कांद्याच्या भावात वाढ होईल का? अगोदरच कवडीमोल कांदा उत्पादक शेतकऱ्याला भाव भेटत असताना कांद्याचे भाव पाडण्यासाठी केंद्र सरकारने निर्यात बंदी केली आणि केंद्र सरकार म्हणतंय की कांद्याचे उत्पन्न कमी झाले असल्याकारणानं आम्हाला कळालं आणि त्यामुळे आम्ही कांदा निर्यात बंदी केली असं केंद्र सरकार यांनी म्हटलं होतं. आणि Nashik जिल्ह्यातील या ठिकाणी खासदार हेमंत गोडसे दिल्ली या ठिकाणी गेले असताना त्या ठिकाणचे या ठिकाणी बघितलं रोहित कुमार सिंह सचिव आहे या ठिकाणी वाणिज्य विभागाचे, तर त्या ठिकाणी त्यांनी सांगितल्यानुसार कांदा निर्यात बंदी या ठिकाणी उठेल, काही नियम अटी शर्तीसह कांदा निर्यात बंदी उठेल. परंतु एक महत्त्वाचा मुद्दा सांगायचा झाला तर कांदा निर्यात बंदी एका रात्रीत बदलून तुम्ही 2 महिन्यामध्ये 3-3 निर्णय कांदा निर्यात बंदी संदर्भात, कांदा निर्यात शुल्कासंदर्भात, कांदा निर्यात मूल्यात वाढ करण्यासंदर्भात घेताय, परंतु कांदा निर्यात बंदी उठवण्यासाठी काही नियम अटी शर्तीसह काही दिवसामध्ये उठेल असं सांगताय. खऱ्या अर्थाने हे चुकीचं आहे. कितपत योग्य तुम्हाला आता तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया मांडायला विसरू नका. कांदा निर्यात बंदी उठण्याची शक्यता वर्तवली गेलेली आहे. खरंच तुम्हाला काय वाटतंय, कांद्याची निर्यात बंदी उठेल का? आणि उठेल तर या ठिकाणी त्याचा फायदा शेतकऱ्यांना आता होईल का? कांदा निर्यात बंदीमुळे शेतकऱ्यांच्या कांद्याला कवडीमोल भाव भेटतोय. आज रोजी 100 रुपये क्विंटलला भाव भेटतोय, म्हणजे 1 रुपये किलोसुद्धा या ठिकाणी कांदा विकतो आहे सोलापूर बाजार समितीसारख्या बाजार समितीमध्ये. आणि या ठिकाणी बघितलं 700, 600, 800, 900, 11, 1200 रुपये, 1400 रुपयापर्यंतचे जास्तीचे दर सध्या मार्केट यार्डामध्ये चालू आहे. कुठून या ठिकाणी तुरळक ठिकाणी 1700, 1800, 2000 रुपयापर्यंत मार्केट चालू आहे. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी इतकी कवडीमोल भाव शेतकऱ्यांच्या कांद्याला भेटतो आहे, तरी देखील हे सरकार अद्याप जागा झालं नाही. परंतु निवडणुकीच्या यांना काय मतदानाशी घेणं आहे आणि निवडणूक आधीच त्याने कवडीमोल भाव केला आहे आणि मतदान जवळ आल्या कारणानं या ठिकाणी ते काय करणार, आता निर्यात बंदी उठवू शकतात आणि उठवल्यानंतर त्या आपणही खुश होऊ शकतो. परंतु खऱ्या अर्थानं असं नाही आहे. कांद्याला कवडीमोल भाव भेटण्याचं काम हे सरकारने केलं आहे. आणि या ठिकाणी इथेनॉल निर्यात बंदी, कांदा निर्यात बंदीबरोबरच इथेनॉल निर्यात बंदी केलं होतं आणि ते 7 ते 8 दिवसामध्ये उठून या ठिकाणी इथेनॉल बंदी उठवली गेलेली आहे, परंतु अद्याप कांदा निर्यात बंदी उठवली नाही. या संदर्भात तुमचं मत प्रतिक्रिया नक्कीच मांडायला विसरू नका.